नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एकादशी, सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा आणि जय हरी, जय पांडुरंग. काल आपण बातम्यामध्ये राडा पाहिला, पाहिला का नाही? राजकोट किल्ल्यावरचा राडा पाहिला. काय म्हणावं याला, कुठली उपमा द्यावी याला? मला सांगा, महाराजांचा पुतळा उभा होता तोपर्यंत कोणता तरी पुढारी फिरकला का हो तिकडं दर्शनासाठी? आपले मावळे घेऊन महाराज कसे आहेत हे पाहायला कोणाला सवड मिळाली का? नाही. आणि मग आता राजकारण्यासाठी राजकारण करण्यासाठी झुंडीच्या झुंडी राजकोट किल्ल्यावर, चलो राजकोट, चलो राजकोट. वा, काय महाराष्ट्र आहे, काय राजकारण आहे, काय नेते आहेत. हम्म, मस्त, कमाल वाटली मला. बरं ठीक आहे, महाराजाविषयी तळमळीमुळं सर्वांनाच महाराजाविषयी तळमळ असावी, त्यात काही वावगं नाही, आहेच आहे. महाराष्ट्र महाराज शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दलची आदरभावना सर्वांनाच हवी, असायलाच पाहिजे आणि महाराष्ट्राला आहे, हे अगदी त्रिकालाबाधित सत्य आहे. पण किल्ल्यावरून खाली आल्यानंतर सभा घ्यायची काय गरज आहे? <laughs> हा, सभा घ्यायची काय गरज आहे तिथं? राजकारण करायची काय गरज आहे? भावना प्रगट करा, निषेध नोंदवा, सरकारला काय जोडे मारायचे, पुन्हा की सभा कशाला? हा, आणि सभेमध्ये पुन्हा त्यांच्याकडून जतू जतू घ्यायचं कशाला? हे घालविणार का नाही ह्यांना, आम्हाला मत देणार का नाही? हा, अरे काय हे, काय चाललंय? घटना कोणती झाली आहे, किती दुर्दैवी घटना आहे, त्याचा निषेध व्यक्त करायचा. मोप आहे ना सभा घ्यायला तुम्हाला, पुन्हा काळ पुढं पडलेला आहे ना. पण नाही, आम्हाला प्रत्येक गोष्टीत राजकारण केलंच पाहिजे. कुणीही असो, कोणताही पक्ष असो, <clears throat> यांच्याकडून चूक झाली की ते राजकारण करणार, त्यांच्याकडून काही घडलं की हे राजकारण. अरे वा. आणि महाराज हे उघड्या डोळ्यानं बघायलेत. काय वाटत असेल महाराजांना की माझे पुढचे हे असे वारसदार, माझे वंशज, माझे सगळे मावळे कसं वागायलेत महाराष्ट्रात, आहे का नाही? आणि म्हणून आजचा विषय मी घेतला आहे तो निमित्ताला राजकोट, खरं कारण मात्र वोट. निमित्ताला राजकोट, खरं कारण मात्र वोट. ऐकूया. ज्यांच्यासोबत पंचवीस वर्ष काढली ते आता शिवद्रोही वाटू लागलेत.
बघा, ज्यांच्यासोबत पंचवीस वर्ष काढली ते आता शिवद्रोही वाटू लागलेत आणि एकोणीसला उसवलेले कपडे दोन हजार चोवीसला फाटू लागलेत. <laughs> खोटं घ्यायच्यात काही? ज्यांच्याबरोबर पंचवीस वर्ष काढली त्यावेळेस काही नाही, ते आता शिवद्रोही वाटू लागले आणि एकोणीसला उसवलेले कपडे दोन हजार चोवीसला फाटू लागले. राडाच सगळा. खुन्नस तेव्हापासूनच सुरू झाली आहे, निमित्ताला राजकोट आहे. खुन्नस तेव्हापासूनच सुरू झाली आहे, निमित्ताला राजकोट आहे. आणि पुतळ्यामागे दडलेलं खरं कारण दोघांसाठीही वोट आहे, मतदान दोघांसाठीही वोट आहे. महाराज हे सगळं बघत आहेत, तुम्ही आपसात करा राडा. महाराज हे सगळं बघत आहेत, तुम्ही आपसात करा राडा. आणि एक दोन चिरे पाडून काय होईल हो? एक दोन चिरे पाडून काय होणार हो? किल्ल्याची एखादी भिंत तरी पाडा. हा, काय खोटं आहे माझं? अरे काय लावलंय तुम्ही पोरखेळ? महाराज हे सगळं बघत आहेत, तुम्ही आपसात करा राडा. आणि एक दोन चिरे पाडून काय होणार? किल्ल्याची एखादी भिंत पाडा. सध्या कॅमेरासमोर राहणं सर्वांना फार महत्त्वाचं झालं आहे. सध्या कॅमेरासमोर राहणं प्रत्येकाला फार महत्त्वाचं झालं आहे. आणि किरदार कसंही असो पण किल्ल्याचं दार महत्त्वाचं झालं आहे. ये रे पठ्ठ्या, आत्तापर्यंत शिवदर्शनाला जायला कुणालाच राजकोट दिसला नाही. आत्तापर्यंत शिवदर्शनाला जायला कुणालाच राजकोट दिसला नाही. पुतळा उभा होता तोपर्यंत तिथे कुणीही जाऊन बसला नाही. पुतळा उभा होता तोपर्यंत तिथे कोणताही नेता जाऊन बसला नाही. केवळ लोकांना लोकांना दाखविण्यासाठीच कुणाची शिवभक्ती नसावी. माझ्या ह्या शेवटच्या ओळी, केवळ आपण काय करतो हे लोकांना दाखवायचं कशाला, प्रदर्शन कशाला? म्हणून केवळ लोकांना दाखविण्यासाठी कुणाची शिवभक्ती नसावी आणि आपल्याच लोकांना आपण मारावं एवढी अंगात ताकद नसावी. अरे ताकद शत्रूसाठी वापरावी. आपण सगळे सगळे भारतीय, त्याच्यातच राडा. आणि तुम्ही तर एकाच एकाच बुडातले फाटेत, आता वेगळे झाले म्हणजे काय झालं? हा, एकच होते सगळे आधी. एवढा राडा, एवढी खुन्नस, वा. धन्यवाद तुम्हाला आणि सर्वांना, बाकीच्यांना, सर्व श्रोत्यांना विनंती आहे की माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.